एक आठवण, हा चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि मित्रांना शेअर करा.
नमस्कार, मी निकिता पाटील. आपण पाहत आहात नवमहाराष्ट्र माझाची क्राईम स्टोरी. काही दिवसांपूर्वी भाजपचे आमदार योगेश टिळेकर यांचे मामा सतीश वाघ यांचे अपहरण करून निघून हत्या करण्यात आली होती. त्याचा तपास सुरू होता. सुरुवातीला प्रॉपर्टीच्या वादातून ती हत्या झाल्याचं बोललं जात होतं. पण आता त्या हत्याकांडात एक जबरदस्त ट्विस्ट आलेला असून सतीश वाघ यांच्या पत्नीनेच म्हणजे योगेश टिळेकर यांच्या मामीनेच सतीश वाघ यांना मारण्याची सुपारी दिली असल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. प्रेम प्रकरणातून हा प्रकार घडल्याचं बोलले जाते. काल संध्याकाळी पुणे पोलिसांनी त्या प्रकरणी पत्नी मोहिनी वाघ यांना अटक केल्याचं सांगितलं जातंय. पुणे पोलिसांनी पंधरा दिवसात अत्यंत शिताफीने या सगळ्या प्रकरणाचा तपास करून प्रकरणाच्या मुळाशी जाऊन छडा लावला आणि यात सतीश वाघ यांच्या पत्नी मोहिनीच नाव आल्यावर एकच खळबळ उडाली. दरम्यान सतीश वाघ यांच्या पत्नीने त्यांच्या पतीची पाच लाखात सुपारी देऊन हे हत्याकांड कसे घडवून आणले याबद्दल थोडक्यात जाणून घेऊ. सुरुवातीला सतीश वाघ यांची हत्या कशी झाली होती हे आपण थोडक्यात जाणून घेऊ. नऊ डिसेंबरला सतीश वाघ पहाटे साडेसहाच्या सुमारास मॉर्निंग वॉकला गेल्यानंतर अज्ञात लोकांनी त्यांची गाडीतून अपहरण केले. दरम्यान वाघ यांचे अपहरण केल्यानंतर दहा ते पंधरा मिनिटातच आरोपींनी त्यांना जबर मारहाण करून गाडीतच त्यांचा खून केला अशी माहिती समोर आली होती. शिवाय त्यांच्या गळ्यावर सर्वाधिक वार करण्यात आले होते, तर पाठीवर देखील काही वार करण्यात आले होते. एकूण जवळजवळ पंचाहत्तर वार चाकूने त्यांच्या गळ्यावर व शरीरावर करण्यात आले होते. दरम्यान वाघ यांचा जीव गेल्यानंतर आरोपींनी मृतदेह शिंदवणे घाटात फेकून दिला. दरम्यान तिकडे वाघ यांचे अपहरण झाल्याची बातमी वाऱ्यासारखी पसरली. सतीश वाघ हे भाजपचे आमदार योगेश टिळेकर यांचे मामा आणि मोठे हॉटेल व्यवसाय होते. त्यामुळे हाय प्रोफाईल केस बनली. माध्यमांनी याची खूप चर्चाही केली. दरम्यान पोलिसांनी वेगवेगळ्या टीम बनवून तपासाच्या सुरुवातीला जवळपास चारशे पन्नास सीसीटीव्ही कॅमेरे तपासले आणि अपहरणासाठी वापरण्यात आलेली कार आणि त्यातील व्यक्तींची ओळख पटवण्यात आली. दरम्यान त्याच सायंकाळी घाटात वाघ यांचा मृतदेह स्थानिक नागरिकांना आढळला. त्यांनी त्याबाबत उरुळी कांचन पोलिसांना माहिती दिली आणि पोलिसांनी घटनास्थळी पोहोचून तपास सुरू केला. त्यानंतर कसून तपास करताना पोलिसांनी एक एक लिंक जुळवून या प्रकरणी पवन कुमार शर्मा, विकास शिंदे आणि अक्षय जवळकर या आरोपींना अटक केली. दरम्यान त्यांच्यापैकी अक्षय जवळकर सतीश वाघ यांच्याकडे पूर्वी भाडे करून राहत होता आणि त्याचा सतीश वाघ यांच्याशी काही वाद झाला होता आणि त्याच पूर्व वैमनस्यातून त्यांना त्यांची सुपारी देऊन हत्या करून आणली अशी पोलिसांना प्राथमिक तपासात माहिती मिळाली होती. दरम्यान अतिश जाधव पोलिसांच्या हाती लागला. त्यानंतर पोलिसांनी कारण शोधायला सुरुवात केली. दरम्यान या प्रकरणाच्या मुळाशी जाण्यासाठी सगळ्या आरोपींची कसून चौकशी केली. त्यावेळी आरोपींनी आपल्या गुन्ह्याची कबूल दिली. माहितीनुसार मुख्य आरोपी अक्षय जवळकर हा सतीश वाघ यांच्याकडे भाडेकरू म्हणून राहत होता. त्यावेळी अक्षय जवळकर आणि वाघ यांच्या पत्नी मोहिनी यांच्यामध्ये प्रेमसंबंध निर्माण झाले. त्यांची ही जवळीक सतीश वाघ यांना सहन झाली नाही आणि त्यांनी अक्षयला खोली सोडण्यास सांगितलं. तर मग त्यावेळी त्या दोघांच्या मध्ये वाद झाला आणि अक्षयला ती खोली सोडावी लागली. दरम्यान त्याचा मोहिनीला राग आला आणि आपल्या प्रेमसंबंधांमध्ये अडथळा होत असलेल्या वाघ यांचा काटा काढण्याचे तिने ठरवलं असं बोलले जाते. अक्षयला वाघ यांचा काटा काढण्यासाठी सांगितलं आणि त्यासाठी पाच लाख रुपये देण्याचाही कबूल केलं.
त्यानंतर अक्षयने गुन्हेगार पवन कुमार शर्मा याला सुरुवातीला दीड लाख रुपये ॲडव्हान्स दिले. वाघ हे दररोज सकाळी फिरायला जायचे हे आरोपीला माहिती होते. नऊ डिसेंबर रोजी ते नेहमीप्रमाणे सकाळी बाहेर फिरायला पडले. त्यावेळी आरोपी अक्षय, पवन, विकास आणि आतिश यांनी वाघ यांचे कारमधून अपहरण केले आणि धावत्या कारमध्येच मांजरी ते यवत या प्रवासादरम्यान वाघ यांच्यावर चाकूने बहात्तर वार करून त्यांचा मृतदेह शिंदवणे घाटातील परिसरात टाकून आरोपी पसार झाले. त्यानंतर पोलिसांनी तपास करून आरोपींना अटक केली. दरम्यान वाघ यांची पत्नी मोहिनी यांचा त्यातील सहभाग लक्षात आल्यानंतर पोलिसांनी काल तिला अटक केली व त्यांनीही चौकशीमध्ये पोलिसांकडे आपला गुन्हा कबूल केला. तर असे समजतने की जे आर्थिक व्यवहार सतीश पाहत होते ते सर्व आर्थिक व्यवहार मोहिनी हिला आपल्याकडे हवे होते. सतीश वाघ तिला खर्चासाठी पैसे देखील देत नव्हते. त्यामुळे सुरुवातीला मोहिनीने अक्षयला असे सांगितले की पती सतीशला गंभीर जखमी करून ते अंथरुणाला खिळून पडतील असं काहीतरी कर, असं सांगितलं होतं. त्याचबरोबर मोहिनीने अक्षयला असेही सांगितले की तू जर असं केलं नाही तर आपल्याबद्दल माझ्या नवऱ्याला सांगेल, मग तो तुझे काय हाल करेल हे बघ, अशी धमकी दिली. त्यामुळे अक्षयवर दबाव होता. त्यानंतर त्याने कट रचला व सतीश वाघ यांचे अपहरण केले. सतीश वाघ हे विधान परिषद आमदार योगेश टिळेकर यांचे सख्खे मामा आहेत. शिवाय त्या हॉटेल व्यावसायिक होते. त्यांना दोन मुलं असून ही दोन्ही मुलं सध्या कॉलेजमध्ये शिक्षण घेत आहेत. कोणाशी भांडण नसणाऱ्या सतीश वाघ यांचे असं अचानक अपहरण करून त्यांचा निर्घृणपणे खून झाल्यामुळे सगळ्या महाराष्ट्रात खळबळ उडाली होती. पण त्याहीपेक्षा आश्चर्य लोकांना याच वाटतंय की त्यांच्या पत्नीने हे सगळं भयानक काळ घडवून आणलं. खरं तर पुणे पोलिसांनी अत्यंत शिताफीने तपास केला, त्याबद्दल त्यांचे कौतुक करायला हवं. सध्या वाघ यांच्याविषयी सर्व नागरिक व नातेवाईक हळहळ व्यक्त करत आहेत. आता वाघ यांच्या पत्नीला कायदा काय शिक्षा देणार हे पाहणे औत्सुक्याचे ठरेल. आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉन दाबून मित्रांना शेअर करा. धन्यवाद.